कळमनुरी येथील शिंदे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. कळमनुरी येथे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिंदे गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. डॉक्टर संतोष टारफे, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, दलित आघाडी जिल्हा प्रमुख कैलास खिल्लारे, सखाराम उबाळे, सभापती मारोतराव खांडेकर मामा, संतोष सारडा, मुखीत भाई, माजी नगराध्यक्ष नंदकिशोर तोष्णीवाल, आनंद पारडकर, राजू संगेकर, बाळासाहेब बारवे, संतोष चौधरी, बहेरू गुंजकर, गुणानंद पतंगे, कांता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश सोहळा पार पडला. शामराव वाढवे, भिकाजी खिल्लारे, प्रकाश वाढवे, भगवान मनवर, राजेश शिरसाट, स्वप्नील राऊत, विकी पाईकराव, अविनाश गायकवाड, रवी खाडे, आशिष खाडे, धनराज मनोहर, जितेश खिल्लारे, निकेश तेलगोटे, रणजित वाढवे, चैतन्य इंगोले, अंकुश मद्देवार, अविनाश मद्देवार, रवी वाढवे, शुभम तेलगोटे, आदित्य इंगोले, आशिष खिल्लारे, जीवन बलखंडे, विशाल निलोले, नारायण खिल्लारी, राहुल वाढवे, सुमित मोरे व इतर शेकडो युवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, कळमनुरी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.